गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांची युती होणार, युती होणार अशा अनेक चर्चा रंगल्या आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची परदेशामध्ये एकत्र भेट झाली अशाही चर्चा रंगत आहेत. परंतु अजूनही म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये अद्यापही युती झालेली नाही. कोणत्याही युतीची ऑफिशियल म्हणजे अधिकृतरित्या कोणतीही चर्चा झालेली नाही. काही नेत्यांचे फोनाफोनी जरूर झालेले आहेत, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना उद्धव ठाकरे 2014ला ज्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून प्रयत्न करण्यात आला की तत्कालीन शिवसेना जो उद्धव ठाकरे पूर्ण गट होता त्यांची आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती व्हावी याकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून प्रयत्न करण्यात आले होते. परंतु उद्धव ठाकरे यांनी ऐनवेळी म्हणजे अगदी AB form भरायच्या आदल्या दिवशीपर्यंत उद्धव ठाकरेंनी त्यांचा फोन उचलला नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी थोडीशी का होईना एक दगाफटका दिल्यासारखी भावना त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये निर्माण झाली. आणि त्याच पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अधिकृतरित्या उद्धव ठाकरेंवरती कोणत्याही युतीची घोषणा म्हणजे युती करताना डबल चाचपणी करणं म्हणता येईल त्या प्रकारे. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंचा स्वभाव पाहता, उद्धव ठाकरेंची राजकारणाची शैली पाहता, उद्धव ठाकरे हे त्यांना गरज लागते त्यावेळेला महाराष्ट्र म्हणजे त्यावेळेला त्यांच्या सोयीनुसार, त्यांच्या गरजेनुसार ते प्रत्येक नेत्याला भेटत असतात, त्या त्या नेत्यांशी ते संपर्क साधत असतात. गेल्या काही दिवसात तुम्ही आता ते महाविकास आघाडीबरोबरती आहेत की नाही यातही अजूनही कोणती क्लिअरिटी नाही आहे, कारण की त्यांनी लोकसभा निवडणुका किंवा विधानसभा निवडणुका महाविकास आघाडीने एकत्र लढल्या असतीलही, परंतु आज मितीला स्थानिक स्वराज्य संस्था येत्या 4 महिन्यांमध्ये घेण्यासाठी न्यायालयाने सूचना दिल्यानंतरही शिवसेनेने कोणत्याही महाविकास आघाडीशी नेत्यांशी किंवा उद्धव ठाकरेंनी कुठेही बोलणं केलं आहे किंवा अशी कोणतीही अधिकृत चर्चा येत नाही आहे. शरद पवारही कुठेतरी इनडायरेक्टली डायरेक्टली असेच बोलत आहेत की उद्धव ठाकरे कोणाशी संपर्क ठेवत नाहीत, त्यांच्या सोयीनुसार ते संपर्क ठेवतात. तर ह्याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंचा स्वभाव पाहता उद्धव ठाकरे हे त्यांच्या सोयीनुसार राजकारण करत असतात, त्यांना गरज असते. आता उद्धव ठाकरेंचा कुठेतरी हा प्लॅन जरूर असू शकतो की या चर्चा जशा 2014मध्ये महाराष्ट्र निर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांची तत्कालीन शिवसेना पूर्ण गट त्यांची युती होणार, युती होणार अशा चर्चा रंगत होत्या, परंतु आज अशा चर्चा रंगत होत्या, परंतु आज मितीला महाराष्ट्र म्हणजे ऐन मोमेंटला शिवसेना उद्धव ठाकरे गटाने महाराष्ट्र निर्माण सेनेला दगाफटकाच केला एक प्रकारे, आणि दगाफटकाच केला त्यांनी एक प्रकारे म्हणावं लागेल आपल्याला. पण मग त्यातून त्यांनी भावनिक राजकारणाला म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शेवटपर्यंत त्यांना तयारी होऊ दिली नाही. सेम आता पण शिवसेना उद्धव ठाकरे हे भावनिक राजकारणाच्या आशेने चालले आहेत. म्हणजे भावनिकता आता ज्या तत्कालीन राजकारणामध्ये एक ही भावनिक जी वेव आहे, भावनिक लाट आहे त्यांच्या प्रती, असं त्यांचं जे अनालिटिक्स आहेत त्याच्यामध्ये त्यांना असं वाटतं की भावनिक आता जे वातावरण आहे की दोन्ही भावांनी एकत्र यावं, दोन्ही भावांनी एकत्र येऊन निवडणुका लढवाव्यात, परंतु उद्धव ठाकरे त्या दिशेने कोणतीच प्रयत्न नाही करत. उद्धव ठाकरे म्हणत आहेत तुमच्या मनात असेल ते करू, तुम्ही म्हणाल तसं करू. म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांना ते असं म्हणत आहेत की तुम्ही म्हणाल तसं करू, तुमच्या मनात असेल तसं करू, तुमच्याप्रमाणे करू. परंतु अधिकृतरित्या उद्धव ठाकरेंनी कोणतीही चर्चा राज ठाकरेंबरोबर ती केली नाहीये आणि कुठेतरी उद्धव ठाकरेंच्या एकंदरीत राजकारणाची पार्श्वभूमी पाहता उद्धव ठाकरे आज मितीलाही अगदी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था तोंडावरती असताना सुद्धा उद्धव ठाकरे कुठेतरी ऐन मुमेंटला राज ठाकरेंना पुन्हा साईडला कॉर्नर करतील आणि जी भावनिक राजकारणाची एक वेव आहे की उद्धव ठाकरेंबरोबरची, त्या लाटेवरती स्वार होण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंचा एकंदरीत दिसतो आहे. त्या उद्धव ठाकरेंच्या या सगळ्या म्हणजे राजकारणाला आपण अशी पार्श्वभूमी पाहता म्हणजे पार्श्वभूमी काय पाहतो तर ज्या वेळेला उद्धव ठाकरे एकाकी पडले होते त्यावेळेला म्हणजे एक सोशल सायन्स म्हणजे सोशल इंजिनिअरिंग, राजकारणातली एक सोशल इंजिनिअरिंग म्हणून वंचित बहुजन आघाडीला उद्धव ठाकरेंनी एकत्र घेतलं होतं, परंतु अगदी लोकसभेपर्यंत वंचित बहुजन आघाडीला उद्धव ठाकरेंनी कोणतीही ऑफिशियल चर्चा केली नाही. एक युती असल्याचं बोललं गेलं, परंतु शेवटपर्यंत वंचित बहुजन आघाडीला कोणत्याही प्रकारची साथ दिली नाही. अगदी आत्ता पण महाविकास आघाडी एकत्र असताना सुद्धाही उद्धव ठाकरे कोणत्याही प्रकारे आपल्याला एकंदरीत कुठल्याही नेत्यांशी संपर्क साधताना दिसत नाही आहेत. मूळ स्वभाव म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटांचा युती न होण्यामागचा मेजर कारण हे उद्धव ठाकरेच आहेत असं एकंदरीत अनालिटिक्स वाटतं. आणि उद्धव ठाकरे ज्या वेळेला त्यांचं गरजेपुरचं राजकारण आणि भावनिकतेवरती स्वार होण्याचं राजकारण थांबवून कुठेतरी जाग्यावरती येतील त्यावेळेला शिवसेना आणि मनसे यांची युती होऊ शकते. अथवा जर उद्धव ठाकरेंनी भावनिक राजकारणावरतीच स्वार व्हायचं ठरवलं, भावनिक राजकारणाच्या वेववरतीच स्वार व्हायचं ठरवलं तर शिवसेना आणि मनसे यांची युती होताना कठीण आहे. शेवटी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना दुसऱ्या युत्या आघाड्यांचा पर्याय शोधावाच लागेल.
राज ठाकरे कितीही युतीकडे म्हणजे युतीकडे जात असत, म्हणजे भारतीय जनता पार्टी बरोबर चर्चा करत असावेत, एकनाथ शिंदेबरोबर चर्चा करत असावेत, परंतु राज ठाकरे हे त्यांच्याबरोबर जाण्यास जास्त अनुकूल दिसत नाही आहेत. राज ठाकरेंचा मूळ ओघ हा शिवसेना उद्धव ठाकरे बरोबर जाण्याचा दिसतोय, परंतु शिवसेनेचे प्रमुख, शिवसेना उद्धव ठाकरेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या केवळ स्वभावामुळे, त्यांच्या राजकारणाच्या या शैलीमुळे कुठेतरी शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे यांची युती मागे पडत आहे. तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.